भावांनो, सकाळ सकाळ आलो होतो मटनच्या शॉपवरती, मटणाच्या शॉपवरती आलो होतो, कारण आज आहे रविवार. तर घरच्यांनी इच्छा व्यक्त केली की आज mutton खायचे, चिकन खायचे, चिकन नाही मटनच खायचे. तर मस्तपैकी सकाळ सकाळ mutton घ्यायला आलोय. बघू शकता मागं एकदम ताजं कापून द्यायचं ते भैया. आता भाऊ फोनवर बोलतोय त्याचं त्याचं, आणि आपण सांगून दिले एक किलो mutton. आपले घरचे तगडेत भाऊ, मजबूत खातात ते लोक. आणि बघू आता आजचं काय, कारण आज तर मी काय खाणार वगैरे नाही, आज फक्त ताक आणि पाणीवरती राहणार आहे. ताक आणि पाण्याचा आज डाएट घेणार आहे पूर्णपैकी चोवीस तास, बिलकुल पण काहीच खाणार नाही, अन्न ग्रहणच करणार नाही. कारण काल आपण संकल्प केला होता की एक दिवस तरी आपण ताकावर राहिलं पाहिजे. म्हणजे मी लई दिवसांपासून असा विचार करत होतो, पण कधी इम्प्लिमेंट केलं नाही, कधी मी करायचा प्रयत्न केला नाही. परंतु आज त्याला मी पार पाडणार आहे, त्या टास्कला मी आज पार पाडणार आहे, काही होऊ दे. म्हणून आज मी संकल्प केला की आज काही खाणारच नाही, काही विषय नाही भावांनो. तर ठीक आहे, लक्षात नव्हतं राहिलं सकाळी माझ्या, नाश्ता वगैरे करायला गेलो होतो मी, म्हणजे मम्मीला विचारलं होतं नाश्ता काय, मम्मीने आठवून दिलं की नाही भाऊ आज तू ताकावर राहणार होता. ठीक आहे, इथं बघू शकता इथं mutton फिश वगैरेचे दुकान आहे. इथं नाही नाही तिथं समोर मटनचं दुकान होतं, इथं फिश वगैरे. तर ठीक आहे, आता जे जे सामान आहे, सामग्री आहे ती घेऊ आणि जाऊ. मांडी का mutton. भावांनो, अजून काय mutton वगैरे काय कापून वगैरे झालं नाही, कारण एक दोन कस्टमर आपल्या आधी आले होते. तर इकडं अजून एक मटणाचं शॉप आहे, mutton चिकन काय आहे ते, आणि त्याच्याच बाजूला इथं फिश वगैरे विकतात ते लोक, है ना. आता त्या फिशचं काय नाव आहे मला नाही माहिती, पण ठीक आहे, ते फिश वगैरे विकतात, ते छोटे छोटे मासे विकतात ते मला वाटते, थोडेफार मोठे मासे पण आहे. तर भावांनो, फायनली आपण mutton वगैरे विकत घेतलेलं आहे आणि आपला भाऊ अजून पण फोनवरच बोलतोय. एक किलो mutton घेतलं आपण, आणि अजून काय घ्यायचं आहे का रे? काहीच नाही, मसाला मीठ मसाला काही नको का? कच्चंच खाणार आहे वाटतंय. <laughs> सकाळ सकाळ चालू होतो, सकाळ सकाळ म्हणजे सहाला नाही आलो मी, आता आठ नऊ वाजले प्रॉपर. मम्मी पण बाहेर आहे, मम्मी बाहेरून आल्यावरती हे शिजवणार वगैरे. आणि चला मग आता बघू आपल्यासाठी काय, आपण तर काय दिवसभर आज ताकच घेणार आहे, आज काय दुसरा आपण बेत काय घेणार नाही. तर भावांनो, आत्ताच चाललोय ताक वगैरे परचेस करायला. ताक आणि थोडी कोथिंबीर, थोडे पोहे आणि थोडी भुजिया. आणि आज तर बाई काही होते ताकावरच राहणार आहे तुमचा भाऊ, बिलकुल पण मागं नाही हटणार. लय वेळा फेल झालोय पण आज नाही, आज पूर्ण पार पाडणारच. तर आधी काय ताक घेणार आहे का? ठीक आहे, चला आधी ताक घेऊ आपण. पावशर टोमॅटो आणि मसाला द्या ना. टोमॅटो चांगले आहेत का? असे का झाले मग याला? हम्म
किती अर्धा देऊ?
नाही नाही, पावशर द्या टोमॅटो आणि मसाला द्या. कितीच आहे मसाला?
मसाला वीसशे देऊ.
द्या वीसचा द्या.
Two thousand years later.
तर भावांनो आता जे पण सामग्री लागत होती, म्हणजे जसं टोमॅटो, मसाला, मसाला म्हणजे काय की आमच्या इथं कढीपत्ता, धनिया, परत काय आलं बिलं ते सगळं जे सोबत देतात आमच्या इथं मसाला म्हणतात. तर काय विषय नाही, मसाला वगैरे परचेस केलाय. आणि आपला ताक एक दोन लिटर घेतले भाऊ, एकदम पिशवी भरून ताक घेतलेले आपण. तर चला भावांनो आता घरी जाऊ. तर भावांनो याला लई खतरनाक समजवायची गरज आहे. हो कसला जाड आलाय राव, बंद करे खाणं, का खातोय भाई? लाजत नाही भाई, लाजत नाही, काय विषय या? तू पण ताकावर राह रे. आता खाल्लंय ना, मस्ती मस्ती भाई, मस्ती घेऊन डुबणार आहे भाई, मस्ती या माणसाला. खरंच काय करतोय का?
One eternity later.
तर हे जे आपले गणपती बाप्पा आहे भावांनो, हे आपण घेतले होते काश्मीरवरून. आता हा कोणता वूड आहे मला तो आठवाना, कारण ते माझ्या जिभेवरच होतं ते वूडचं नाव, पण आता ते काय आठवाना. म्हणजे सागापेक्षा पण मजबूत आहे काहीतरी. एक वर्ष झालं आम्ही काश्मीरला गेलो होतो, तिथून आम्ही आणलं होतं, परंतु अजूनही काही प्रॉब्लेम नाही, काय नाही. तर एक नंबर क्वालिटी भाई. ताक फायनली आलेलं आहे, आता मस्त ताक वगैरे पिऊ आणि रिफ्रेश होऊन जाऊ. तर भावांनो आता बघू शकता मस्तपैकी mutton वगैरे धुवून भावाने याच्यामध्ये ठेवलेलं आहे. भावाने नाही, मम्मीने धुतलं होतं आणि मग आता या भांड्यामध्ये ठेवलंय. आणि नाश्त्यासाठी बाकी लोक खातात हे पोहे. हा हा खतरनाक. आता ऑलमोस्ट संपतच आले पोहे. आणि त्या दिवशी आपण भाऊच्या धाक्यावरून हे मासे आणले होते, हे मॅरिनेटेड करून बाहेर काढलेले आहेत. आता याला तव्यावरती काय ते त्यांचं फ्राय करून का काय ते करून ते खाणार आहेत. हा हा खतरनाक. आणि हे सगळे खाऊ दे काय खायचे, आपण तर उलट पकडलो होतो भाई. हा आपण आपलं ताक पिणार आहोत नाही का, एकदम ओजी, सगळ्यात ओजी विषय ताक. आणि आपण नळाला एक गोष्ट फिट केली होती, एकदम युनिक आहे, मार्केटमधून घेतली होती आपण. हा पंखा कसा फिरतोय, एकच नंबर. तर भावांनो आता मस्त आंघोळ वगैरे करून एकदम फ्रेश झालेलो आहे आणि एक मस्त चकाचक टी शर्ट घातलेला आहे. तर काय विषय नाही. आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपण आज करतोय ताक प्लस पाणी, म्हणजे फक्त ताक आणि पाण्यावरती आज आपण चोवीस तास राहणार आहोत. तर आपण आपलं वॉटर इंटेक पूर्ण करतोय. आतापर्यंत मी एक लिटर ताक आणि एक लिटर पाणी पिलेलो आहे. म्हणजे थोडं पोट गच्च झालंय माझं, मला पण थोडा त्रास होतोय, मला सारखं मन पण करते काहीतरी खाऊन घ्यावा. पण आज आपण संकल्प केलेला आहे की आज आपण आपलं चॅलेंज कोणत्याही हालतीत तोडणार नाही आहोत. आता चॅलेंज तर एकदम सुरळीत चालू आहे. थोड्याफार अडचणी आल्या मला मध्ये मध्ये, थोडी क्रेविंग झाली पण मी कंट्रोल केली. आणि आता मी सरांना फोन केला होता ट्युशनच्या, तर सर बोलले आज आहे रविवार, तर आज काही येऊ नका, आज काही मी अवेलेबल पण नाहीये. जर कधी कधी अर्जंट असेल तर सर बोलून पण घेतात, पण आज काही तसा विषय नाही. उद्या आपला एकदम सोपा पेपर आहे. तर सर बोलले ठीक आहे भाऊ घरीच थांबा, रेस्ट घ्या. तर काय विषय नाही भावांनो, आता मस्तपैकी घरी आहोत.
तर आजच्या या व्लॉगसाठी बस एवढंच. आशा करतो तुम्हाला व्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर व्लॉगला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या भावाला सपोर्ट करा, कारण तुमचा भाऊ या क्षेत्रामध्ये नवीन आहे. तर चला भावांनो, सध्या घेतो निरोप. आशा करतो तुम्हाला व्लॉग आवडला असेल. तर बाय.